शिवतारेंनी स्वतःच आग लावली, मग ती विझली कशी? मी बारा एप्रिल रोजी बरोबर बारा वाजता बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार म्हणजे करणारच, अशी वल्गना माजी राज्यमंत्री आणि शिवसेना नेते विजय शिवतारे यांनी पाच दिवसांपूर्वी केली होती. बारामतीचा बिहार झालाय. पवार रूपी नावाची झुंडशाही आणि हुकुमशाही संपवण्यासाठी मी धर्मयुद्ध सुरू केलंय. मी निवडणूक लढवणारच, कुणीही मनात शंका ठेवू नका, असं छातीठोकपणे बोलणारे शिवतारे हे सत्तावीस मार्चच्या मध्यरात्री मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर हजर झाले. त्याचवेळी तिथं दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे देखील उपस्थित होते. या तिघांशी शिवतारे अगदी हसत खेळत बोलत होते. शेजारी शिवसेनेचे आमदार भरत गोगावले सुद्धा डोकावत होते. शिवतारेंचे अजित पवारांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. शिवतारेंनी त्यांच्या हातातील कागदांचा गठ्ठा हा मुख्यमंत्र्यांकडे देतानाचा फोटो सुद्धा काढला. हे सारे व्हिडिओ मग सत्ताधाऱ्यांच्या गटातून व्हायरल झाले. तिथंच शिवतारे बापू यांचे कथित बंड हे थंड झाल्याचं लक्षात आलं. या कागदांमध्ये असं काय होतं की ज्यामुळे शिवतारेंनी आपलं बंड मागे घेतलं? जीवाचा आटापिटा करत पवारांना शिव्या घालण्याचा कार्यक्रम शिवतारेंनी सलग पंधरा दिवस राबवला. पवार विरोधक म्हणून ओळख असलेल्या थोपटे कुटुंबियांना भेटले, इंदापुरात दौरा केला. वातावरण निर्मिती अशी केली की शिवतारे हे अजित पवारांच्या विरोधात लढणार म्हणजे लढणारच. त्यांनी मीडियावर बोलताना रोज अजितदादांवर टीका केली. तेच शिवतारे अजित पवारांशी हसत खेळत गप्पा मारत असल्याचं दिसलं. मग प्रश्न उरतो की कोणते शिवतारे खरे, अजित पवारांवर टीका करणारे की त्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ स्वीकारणारे? बारामतीत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं नाटक त्यांनी का केलं? असे सारे प्रश्न उपस्थित झालेत, त्याची उत्तरं शोधू. शिवतारे हे मूळचे व्यावसायिक आहेत, हे या ठिकाणी चांगलंच लक्षात घेतलं पाहिजे. अतिशय कष्टातून त्यांनी आपला व्यवसाय उभा केलाय. आधी व्यवसायात यश मिळवलं आणि त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीला छगन भुजबळ यांच्यामार्फत त्यांनी राष्ट्रवादीशी सलगी केली. त्यानंतर आपल्या मूळ तालुका असलेल्या पुरंदरमध्ये येऊन राजकारणात येण्यासाठीची पूर्वतयारी केली. राजकारणात झटपट यश कसं मिळवायचं याचं कौशल्य व्यवसायामुळे त्यांना आत्मसात झालं होतं. त्यासाठी योग्य संधी शोधणं हे शिवतारेंना चांगलं जमलं. शरद पवार, अजित पवार यांच्याशी संपर्कात राहून पुरंदरची आमदारकी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण राष्ट्रवादीतून तिकीट मिळणार नसल्याचं लक्षात येताच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये आमदार झाले. उद्धव ठाकरे यांच्या इतके जवळ गेले की त्यांनी राज्यमंत्री पदही फडणवीस सरकारमध्ये मिळवलं.
एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंच्या विरोधात बंड करताच शिवतारे हे शिंदेंच्या मदतीला धावून गेले, तिथं बस्तान बसवलं. त्यामुळे योग्य वेळ संधी साधण्याची कला त्यांना चांगलीच अवगत आहे. त्यांचा हा थोडक्यात इतिहास सांगण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे योग्य वेळी घाव घालण्याची त्यांची कला. अजित पवार यांनी जाहीर आव्हान देऊन दोन हजार एकोणीस मध्ये शिवतारेंचा पराभव केला. त्याचे उट्टे काढण्याची संधी शिवतारेंना लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मिळाली. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार असल्यामुळे शिवतारेंनी मग आपली अस्त्र बाहेर काढली. अजित पवारांवर इतकी जहरी टीका केली की त्यामुळे राष्ट्रवादीत चांगलीच अस्वस्थता पसरली. पण आपली अजितदादांना गरज आहे हे शिवतारेंना चांगलं माहिती होतं. त्यामुळेच त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचंही आव्हान देऊन टाकलं. एरवी आक्रमक असलेल्या अजितदादांनी शिवतारेंना जाहीर प्रत्युत्तर देण्याचं सुद्धा टाळलं. शिवतारेंचे खरे दुखणे काय आहे हे त्यांना माहिती होतं. शिवतारेंनी ही सारी आग लावली होती ती पुरंदरच्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीसाठी. हा मतदारसंघ शिवसेनेलाच सोडला जावा यासाठी ते आग्रही होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही शिवतारे यांना त्यासाठी पाठिंबा होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्या अजितदादांनी पराभव केला त्यांच्याकडूनच विधानसभेची जागा सोडवून घेण्यासाठी शिवतारे यांनी हे सारं नाट्य रचलं होतं असं त्यामुळेच बोललं जाऊ लागलंय. ही जागा शिवतारे यांच्यासाठी सोडणार असा अजितदादांकडून शब्द घेतल्यानंतरच शिवतारे यांनी आपली बंडखोरीची तलवार म्यान केल्याचं उघड झालंय. शिवतारे हे राजकीयदृष्ट्या चतुर आहेत. आपल्या आमदारकीच्या मागणीसोबतच इतरही महत्त्वाच्या काही मागण्या या त्यांनी मान्य करून घेतल्यात किंवा याच मागण्यांसाठी माझा आग्रह होता असं मतदारांना सांगण्याचा मार्ग आता त्यामुळं खुला झालाय. मुख्यमंत्र्यांशी भेटताना शिवतारे यांच्या हातात जो कागदांचा गठ्ठा दिसतो त्यात असलेल्या काही बाबी या पुढील प्रमाणे. पुरंदर विमानतळाचा प्रकल्प अनेक वर्ष रखडला, तो तातडीने मार्गी लावणे. बारामतीतील जो सुपे परगणा हा जो दुष्काळी भाग आहे त्या भागाला नीरा नदीतून एक्सप्रेस वाहिनीद्वारे पाणी पुरवठा करणे. गुंजवणी धरणातून पुरंदर तालुक्यासाठीची पाणी योजना रखडली आहे, ती तातडीने मार्गी लावणे. भोर तालुक्यातील उतरोली औद्योगिक वसाहतीचा मुद्दा हा मार्गी लावणे. पुरंदरमधील दिवे भागात राष्ट्रीय शेती बाजार स्थापन करणे. अशा पाच मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्या. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री हजर असल्यामुळे त्या मागण्या या मान्य केल्याचंही त्यांनी सांगितलंय.
एवढंच नाही तर या साऱ्या मागण्यांची दखल घेतल्याची घोषणा खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सासवड येथील पालखी तळावर येऊन करावी अशी ही अट शिवतारे यांनी ठेवली होती. ही अट देखील मान्य झाली आहे. पालखी तळ हा शिवतारे यांच्यासाठी महत्वाचा आहे, कारण याच तळावर अजित पवार यांनी शिवतारेंना आव्हान दिलं होतं. शिवतारे कसा निवडून येतो हे वाक्य अजित पवार यांनी याच तळावरील सभेत केलं होतं. तर शिवतारेंच्या कथित बंडाने त्यांचे दोन हजार चोवीसचे राजकीय इप्सित साध्य तर झालंय, पण सोबतच काही मागण्यांसाठी हा आपला संघर्ष होता हे दाखवून देण्याची ही संधी साधली आहे. अशा प्रकारे शिवतारेंनी स्वतःच आग लावली आणि ती मुख्यतः आगामी विधानसभेच्या तिकिटाच्या आश्वासनावर विझली. सौजन्य लेट्सअप.